सप्तशृंगगड येथील घाटमार्गावर भीषण अपघाताची घटना घडली असून रतनगड परिसरातील पिकनिक पॉईंट येथे एक इनोव्हा कार सुमारे एक हजार ते बाराशे फूट खोल दरीत कोसळली आहे. या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली असून मृतांमध्ये दोन महिला आणि तीन पुरुषांचा समावेश आहे. प्राथमिक माहितीनुसार वाहन क्रमांक एम एच पंधरा बी एन शून्य पाच पंचावन्न हे आज दुपारी सप्तशृंग गडावर दर्शनासाठी येत असताना अपघातग्रस्त झाले आहे. सदर वाहनात एकूण सात प्रवासी असल्याची माहिती मिळत आहे. त्यापैकी पाच जणांचा अपघातात मृत्यू झाला असून उर्वरित दोघांविषयी अधिकृत माहिती प्रतीक्षेत आहे. या अपघाताची माहिती मिळताच नांदुरी आणि सप्तशृंगी गड येथील स्थानिक ग्रामस्थ, पोलीस, आपत्कालीन पथक आणि आपत्ती व्यवस्थापन पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आहे. दरीत कोसळलेल्या वाहनातील मृतदेह बाहेर काढण्याचे बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू असून अद्याप मृतांची ओळख पटलेली नाही.
कळवण सार्वजनिक बांधकाम विभाग फक्त यांच्या हलगर्जीपणामुळे झाला आहे. एवढे कोटी रुपयाचा निधी येऊन त्यांनी हे जे कटडा शीतकडा जो आहे, हा कडा आहे, हा सर्व देवीच्या भरोशावर आहे. लाखो भाविक गडावर दर्शन येत आहे. पण P W D P W डीच्या या चुकीच्या धोरणामुळे हे काम आत्तापर्यंत झालं नाही. एवढे निधी येऊन सुद्धा हा कडाडा तुम्ही बघत असाल, साधा कडाडा आहे. सर्व देवीच्या बेभरोशावर तुम्ही काम करत आहे आणि त्यांनी एवढा निधी येऊन हे काम जर ते लवकर केलं असता तर आज हे चार पाच बळी गेले नसता भाविकांचे. या पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यामुळे, अशा चुकीच्या धोरणामुळे या भाविकांचा बळी होतो. आपण प्रत्येक वेळा देवीला आपण दोष देतो, भाविक भक्त दर्शन येतात, पण पी डब्ल्यू डी हे काम हे काम बी बघा तुम्ही किती दूर डुप्लिकेट काम झालं आहे.
प्रथमतः मी बांधकाम विभागाचा जाहीर निषेध करतो. ग्रामपंचायत ग्रामस्थ भाविकाच्या वतीने आम्ही वेळोवेळी रस्ता रोकोचं निवेदन देऊन बांधकाम खात्याने आम्हाला तुच्छ लेखण्याचं काम केलेलं आहे. आज जे पाच जे मृत भाविक झालेले आहे त्याला जबाबदार ते मी तर या मताचा उपसरपंच नाते त्यांच्यावर मनुष्य सदोषवादाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, मी या मताचा आहे. भाविकाला अडचण आली म्हणजे सर्वांना अडचण येते. ते तुच्छ लेखण्याचं काम करते पीडब्ल्यूडीवाले. आता ते सुद्धा आता अद्याप नाही. इथं ग्रामस्थ असेल, पोलीस असेल, आपत्ती व्यवस्थापन असेल, पत्रकार बांधव असेल, परिसर नागरिक असेल, हे सगळ्या मदतीसाठी इथं आलेले. मदत करण्यापेक्षा त्या जीवाच्या घरात काय घटना घडली असेल त्या परिवाराला जाणवं लागलं आपल्याला.
एनसीएन न्यूजसाठी रघुवीर जोशी, श्री सप्तशृंगीगड.